नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता शहरामध्ये प्रभाग 10 या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर सुजय विखे पाटील आज प्रचाराच्या दरम्यान आज या ठिकाणी उतरले. दादा, कसा प्रचार चालू आहे, काय सांगाल?
काय नाही, आता निवांत गप्पा टप्पा चालू आहे. लोकांच्या लोक हसतात, गप्पा मारतात. काय आमच्या इथं प्रचार हा विषयच नसतो. आम्ही मागच्या कालावधीमध्ये काय की सभा व्हायच्या, सभेमध्ये जनसामान्य माणसाचे संवाद होत नव्हता.
बरोबर बरोबर.
आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून एवढे प्रचंड कामं झाले, फार छोटे छोटे कामं जे राहून गेले आणि यावेळेस म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की आपण जाऊन एक परिवाराच्या भेटीला जाऊन परिवार म्हणून सगळ्यांना चर्चा करायची, गप्पा मारायच्या, आनंदात सगळे हसत खेळत निवडणुका चालू आहेत. पुढे वाद नाही, विवाद नाही आणि काय फार जास्त भाषणही नको.
येस.
जे काही थोडेफार प्रश्न राहून जातात जे दुर्दैवाने आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचत नाही. निवडणूक एक माध्यम असतं त्यांच्या घरापर्यंत जाऊन विचारायचं. आता मी एका ठिकाणी आलो, त्यांनी प्रश्न मांडले, 3 महिन्यात सोडून टाकू. विधानसभेला जेवढे शब्द आपण दिले ते सगळे सोडून टाकले.
दादा, यंदा खूप सस्पेन्स होता आपला, एकदम सस्पेन्स मध्ये ही निवडणूक आपण बघितली, काय सांगाल त्याबद्दल?
राजकारणामध्ये आता प्रक्रिया पराभवाने बरंच काही शिकून दिलं, तर पराभवानंतर शिकल्यानंतर काही गोष्टी कराव्या लागतात, काही गोष्टी आपण बदलल्या, रणनीती बदलली. पुढच्या 5 वर्षामध्ये निवडणुकीला समोर जाताना अजून काहीतरी नवी रणनीती आणावं लागेल. लोकांना समोर त्याला कळायला लागलं मी काय करणार आहे, तर मग राजकारण संपून जाईल.
कार्यकर्त्यांचा उत्साह आपण बघत, काय सांगाल यंदाची निवडणूक कशा वळणावर आहे?
नाही, मला असं वाटतं की मागच्या वेळेस जे काही मतदान झालं आणि मागच्या वेळेस जी निवडणूक झाली राहता नगर परिषदेची, मी तेव्हाही म्हणत होतो, पण जनतेने ठीक आहे त्या काळात निर्णय घेतला, परत विधानसभेला साहेबांपाठीमागे उभे राहिले. 5 वर्ष काय झाले, कसे झाले त्याच्यावर मी बोललो का परत त्याच्यावर वादविवाद निर्माण होतात, त्यामुळे मी काय ते बोलायचं टाळतो. यावेळेस मला विश्वास आहे की जनता ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीमागे उभी राहील. सगळे समाज, असा एकही समाज नाही जो आज साहेबांपाठीमागे उभा नाहीये. प्रचारामध्ये आपण सगळ्यांनी चांगली आघाडी घेतलेली आहे. तर विरोधक काही ना काहीतरी सांगत राहतात, काहीतरी पुढे सोडत राहतात, काहीतरी इंटरव्ह्यू देत राहतात. त्याच्यावर काय आता बोलण्यात आपला वेळ त्याच्यावर बोलण्यापेक्षा माझे एकच प्रश्न नेहमी विरोधकांना पडतो की बाबांनो, तुम्ही जे आश्वासन देऊ राहिलात ते कोणत्या आधारावर आहे? केंद्रामध्ये सरकार आमचं आहे, राज्यामध्ये सरकार आमचं आहे, आमदार या मतदारसंघाचा आमचा आहे, पालकमंत्री आमचे आहेत, मग तुम्ही निधी कुठून आणणार हे तर लोकांना सांगा. तुम्ही सांगता हे करू ते करू, तुम्हाला निधी देणार कोण हे करण्यासाठी याचं उत्तर त्यांनी अगोदर जनतेला द्यावं आणि मग आश्वासन द्यावं. हां, आता त्यांची काही वेगळी सेटलमेंट झाली असेल कोणा तिसऱ्या माणसाबरोबर तर भाग वेगळा, पण जनता ही सुज्ञ आहे. जनतेला माहिती आहे की कोणाची सत्ता आल्यावर विकास होऊ शकतो आणि विकास केल्यानंतरच आपण विकासासाठी मतदान मागायला आलोय. त्यामुळं या निवडणुकीमध्ये अतिशय सावध भूमिका घेऊन, शेवटी कुठलीही निवडणूक असेल तर सावध असणं आवश्यक आहे. कार्यकर्त्यांना मी पहिल्याच सूचना दिल्या की गाफील राहू नका, कोणीही यावेळेस अति आत्मविश्वासाने घरी बसलेला नाहीये. उमेदवार समोरचा वॉर्डामध्ये असेल किंवा नगराध्यक्षपदाला असेल, चांगला ताकदवर कमकुवत याच्यावर न जाता आम्ही फक्त प्रामाणिकतेने प्रचार करणार, आमचे कामं मांडणार आणि तुम्ही 2 तारखेला निकाल पहा काय लागतो. भूतो ना भविष्याचा राहत्याच्या इतिहासामध्ये कधी ना घडलेला निकाल तुम्हाला राहत्यामध्ये पाहायला मिळेल की जे मताधिक्याचा फरक राहील, मी म्हणत नाही की निवडून कोण येईल, जो मताधिक्याचा फरक राहील तो सगळ्या गोष्टी सांगून जाणारा राहील.